डिसोला सरजी, आपण नायगाव ईस्टमध्ये आलात, तर ह्या पार्किंगच्या संदर्भात आपण जे पाठपुरावा केलात, कशा प्रकारे पाठपुरावा केलात आणि कुठल्या सर्वे नंबरमध्ये हे सगळं अनधिकृत पार्किंग आहे, ह्याबद्दल आपण वन विभाग अधिकारी समोर आहेत आणि आले आहेत येथे ह्या ठिकाणी सर्वे करण्यासाठी, तर कशा प्रकारे त्यांनी सांगितले की कारवाई करणार आहात?
मी Elias Joseph Dsilva, सामाजिक कार्यकर्ता आहे. नायगाव पूर्वेला म्हणजे जूचंद्र सर्वे नंबर 209 इथे संपूर्ण ही कांदळवनाची जागा आहे. या कांदळवनाच्या जागेमध्ये पे अँड पार्किंगचे जवळजवळ 10 हे बनवलेले आहेत इथे आणि त्याचा संपूर्ण महसूल हे पे अँड पार्किंगवाले कमावतात. आणि तिथे एवढे माती भराव केलेला आहे की जवळजवळ शेकडो एकर जागा आहे आणि या जागेवरती अनधिकृत चाळी, अनधिकृत बिल्डिंगी आणि अजूनही अनधिकृत कामं चालू आहेत. ॲक्च्युली ही जागा आता कांदळवनाच्या ताब्यात दिलेली आहे. याची खरी जबाबदारी महसूलची आहे. महसूलनी या जागेवरती कारवाई करायला पाहिजे होती, महसूल आणि नगरपालिकेने, पण दोघांनीही कारवाई केली नाही. आता जेव्हा बांधकामं झाली त्यावेळी महसूलनी ही जागा कांदळवनच्या ताब्यात दिलेली आहे. आता कांदळवनच्या ताब्यात देताना त्या लोकांनी जागा खाली करून द्यायला पाहिजे होती. ते अशी जागा कशी काय कांदळवनवाले घेणार आहेत? तरी माझी महानगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी हे जे 209वरती जो भराव झालेला आहे तो संपूर्ण काढून त्यांनी कांदळवनच्या ताब्यात द्यायचा आहे. ते तिथे कांदळवनाची लागवड करतील आणि कांदळवन जे आहे त्यामुळे आपली वसई टिकून आहे. ते एक प्रकारे आपलं ऑक्सिजन आहे, हृदय आहे आपलं ते. आणि तेच जे नष्ट झालं ते वसईची वाट लागायला वेळ लागणार नाही. आणि माझा पाठपुरावा हा नेहमीच चालू आहे. नेहमी माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट चालू असते आणि हा 3 वेळा आमचा सर्वे झालेला आहे इथे आणि आज फायनल सर्वे आहे. आता त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करतील, त्यांचा रिपोर्ट पाठवतील ते. फक्त आता याच्यावरती नगरपालिकेने तो भराव काढून त्यांच्या ताब्यात जागा द्यायची आहे.
आपण पाठपुरावा कुठल्या कुठल्या ठिकाणी केला आहे, कोणत्या क्षेत्राला दिला आहे, म्हणजे महानगरपालिका, वन विभाग अधिकारी आणि तहसील कार्यालय?
मी तहसील कार्यालय, मंडळ, हे आपले मंडळ अधिकारी, प्रांत अधिकारी, कांदळवनच्या पालघर आणि ठाण्याला इथे माझा पत्रव्यवहार झालेला आहे.
आज जे आधी वन विभाग अधिकारी आलेत तर हे तिसऱ्यांदा आलेत का?
हो, हे तिसऱ्यांदा आलेले आहेत.
तर आता काय आपल्याला आश्वासन काय दिलेलं आहे त्यांनी?
आता आज त्यांनी संपूर्ण त्यांचं लोकेशन वगैरे घेतलेलं आहे, फोटो वगैरे काढून पंचनामा वगैरे बनवलेला आहे. आता त्या हिशोबाने ते त्यांचा रिपोर्ट बनवतील आणि ते पुढे पाठवतील. आणि ते बोलले आम्ही आमच्या परीने सर्व काही प्रयत्न करू, फक्त आता आम्हाला नगरपालिकेने ही जागा खाली करून द्यावी.
आता जे फोटो काढताना काही व्यत्यय आलेत, काही लोकांनी आपल्याला बाचाबाची केली, तर त्याबद्दल आपण काय बोलणार आहात अधिकाऱ्यांची आणि आपली सहमती असल्यासारखी?
ते सामाजिक कार्यात असे अनुभव येतात आम्हाला, असे अनुभव येतातच, कारण जे अनधिकृत बांधकाम करतात किंवा अनधिकृत धंदे करतात हे आडवे येतातच आणि अशांना मी घाबरत नाही. हां, असे कितीही आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
हे साधारण किती मोठा पट्टा आहे?
हा साधारण पट्टा आहे जवळजवळ 200 एकरचा पट्टा आहे.
200 एकरचा पट्टा आहे.
हो,
म्हणजे ब्रिजच्या बाजूने ते लास्ट जर हे मँग्रोज कापून केलेले का हे झाडं मँग्रोचे तोड करून त्याच्यावरती भरणी टाकून त्याच्या हे केल्यानंतर आपण त्या त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आपलं कुठला प्रोसिजर असणार आहे?
ब्रिजच्या बाजूने संपूर्ण. आता ॲक्च्युली याच्यावर गुन्हे दाखल करायची जबाबदारी ही मंडळ अधिकारी आणि प्रांत साहेबांची आहे. त्यांनी यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्वरित कारवाई करण्यात यावी. पण ही सगळी चाल ढकल चाललेली असते की आम्ही कारवाई करतो, आम्ही दिले आहेत पोलीस लोक कारवाई, आणि याच्यात पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. पोलिसही याच्यात कारवाई करायला धजावत नाही. सगळं सेटलमेंटचा बाजार असतो इथे, कारवाई काय होत नाही. गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित त्यांना जामीन कसा काय मिळेल हे पोलीस प्रशासनातर्फे बघितलं जाते.
आणि आता जर हे तिसऱ्यांदा हे करून सर्वे करून हे लवकर कारवाई नाही केल्या तर तुम्ही पुढचा फंडा तुमचा काय असणार आहे याच्याबद्दल?
पुढचं याच्या विरुद्ध माझं मोठं आंदोलन असेल हायवे रोड.
हायवे रोडला.
हो,
ओके, धन्यवाद.